नमस्कार, मी प्रीती आणि स्वागत आहे आपले आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. याआधी मी आपल्या चॅनलवरती शेगाव येथील गजानन महाराज मंदिर आणि आनंदसागरचा डिटेल व्हिडिओ पोस्ट केला होता. सर्वांना सुट्ट्या असल्या की आम्ही पूर्ण फॅमिली गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला जाण्याची संधी कधीही सोडत नाही. यावेळी सुद्धा महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही निघालो आनंदसागरला. आजही आनंदसागर पूर्णतः सुरू झाले नाही. आनंदसागरमध्ये थोडा वेळ फिरून आम्ही गेलो महालक्ष्मी मातेच्या सुंदर मंदिर सिद्धपीठ येथे. तिथे महालक्ष्मी मातेचे आणि 12 ज्योतिर्लिंगाचे एकत्र दर्शन झाले. आजही आनंदसागरमध्ये केवळ दोनच मंदिरे भाविकांसाठी सुरू करण्यात आली आहेत, साक्षी गणेश मंदिर व शिव मंदिर. याआधी मी एक डिटेल व्हिडिओ चॅनलवर शेअर केला होता. यावेळी सुद्धा आनंदसागरचे हे काही नवीन व्हिडिओ मी परत शूट केले आहेत. आनंदसागरमधील हा लेक जरी अद्याप सर्वांसाठी सुरू करण्यात आलेला नसला तरी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये या तलावाच्या परिसरात फोटो काढण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी होती. आनंदसागरमधील दुसरे आकर्षण म्हणजे शिव मंदिर. इथंही बऱ्याच लोकांनी व्हिडिओ आणि फोटोशूट करताना पाहायला मिळाले. विशेष म्हणजे या मंदिरातील शिव पार्वती मातेचा व्हिडिओ घेण्यास मला यावेळेस परवानगी मिळाली होती. तुम्ही जर आनंदसागर यायचा प्लॅन करताय तर याआधी मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आनंदसागरचा डिटेल व्हिडिओ नक्की बघा. आनंदसागर फिरून आता मी आले आहे शेगावमधील सिद्धपीठ या महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये महालक्ष्मी मातेचे आणि 12 ज्योतिर्लिंगाचे एकत्र दर्शन घेता आले. गजानन महाराजांच्या मंदिरातून डायरेक्ट रिक्षाने तुम्ही या मंदिरापर्यंत पोहोचू शकता किंवा गजानन महाराजांच्या मंदिरातून आनंदसागरच्या फ्री बसेस अवेलेबल आहेत. या बसेसने तुम्ही आनंदसागरपर्यंत येऊ शकता आणि आनंदसागरपासून हे मंदिर केवळ 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आनंदसागरच्या गेट बाहेर सिद्धपीठ या मंदिरात जाण्यासाठी सहज रिक्षा अवेलेबल असतात. सिद्धपीठ हे मंदिर शेगाव अकोला रोडवरती असून शेगावपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे.
सिद्धपीठ हे सध्या शेगावमध्ये मुख्य आकर्षणाचे केंद्र बनले आहे. सिद्धपीठ या मंदिराची निर्मिती आविष्कार या सेवार्थ संस्थानाद्वारे करण्यात आली आहे. याशिवाय या संस्थानाद्वारे 12 ज्योतिर्लिंग मंदिर, मतिमंद विद्यालय, आर्ट गॅलरी आणि भक्तनिवासची सुद्धा निर्मिती करण्यात आली आहे. महालक्ष्मी मातेचे दर्शन घेऊन बाहेर पडले असता याच मंदिराच्या मागच्या साईडला व्यंकटेश्वर भगवानांची ही अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. येथून दर्शन घेऊन पुढे निघाले असता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगांची अतिशय सुंदर अशी प्रतिकृती इथे तयार करण्यात आली आहे. तर या भागामध्ये सोमनाथ ज्योतिर्लिंग, मल्लिकार्जुन आणि महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आपल्याला बघायला मिळतात. सोबतच इथे एक स्फटिकचे छोटे ज्योतिर्लिंग व 1001 रुद्राक्षाचे ज्योतिर्लिंग सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतं. या भागामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, केदारनाथ आणि भीमाशंकर ज्योतिर्लिंग आपल्याला बघायला मिळेल. हे आहे अर्धनारी नटेश्वर ज्योतिर्लिंग. आणि इथेच वरच्या साईडला काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वर आणि बाजूला परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ठेवण्यात आले आहे. इथे आपल्याला बघायला मिळणार श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग, रामेश्वर, घृष्णेश्वर, द्विनेत्र ज्योतिर्लिंग आणि पशुपतीनाथ ज्योतिर्लिंग. याच मंदिराच्या मागच्या साईडला आविष्कार या संस्थानामार्फत मतिमंद मुलांचे विद्यालय उभारण्यात आले आहे. 3 ते 18 वयोगटापेक्षा जास्त वयाच्या दिव्यांग व मतिमंद मुलांना इथे प्रवेश दिला जातो, जेणेकरून हे विद्यार्थी स्वतःचा रोजगार स्वतः मिळवू शकतील. त्यासाठी या विद्यार्थ्यांना आधी प्रशिक्षण सुद्धा दिले जाते. सोबतच साईडला एक आर्ट गॅलरी सुद्धा उभारण्यात आली आहे, जिथे या विद्यार्थ्यांद्वारे तयार केलेल्या विविध कलाकुसरीच्या वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा.